Healthy recipe with प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची अशी चमचमीत मसाल्यामध्ये भाजी बनवणार आहे की अशी भाजी बनवाल तर घरातील सर्वजण बोटे चाकत राहतील आणि सर्वजण आवडीने सर्व भाजी फस्त करतील. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी शिमला मिरची मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाच ते सहा शिमला मिरची घेतलेल्या आहेत आपण आणि दोन भागामध्ये मोठ्या मोठ्या याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण लो फ्लेमवर कढई गरम करून यामध्ये एक चमचा तेल घालून, तेल गरम झाले की यामध्ये शिमला मिरची घालून घेऊया. एक मध्यम आकाराच्या कांद्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून त्याही यामध्ये घालून छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथे मी एक परत एक कांद्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्याही छान अशा परतून घेऊया. म्हणजे एकूण इथे आपण दोन कांदे वापरलेले आहेत. छान असा एक दी एक ते दीड मिनिट आपण शिमला मिरची आणि कांदा तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, अगदी क्रंच राहिला पाहिजे कांद्याचाही आणि शिमला मिरचीचाही छान असा क्रंच खातानाही जाणवला पाहिजे. एक ते दीड मिनिट आपण कांदा आणि शिमला मिरची छान असं लो मिडियम फ्लेमवर परतून घेतलेलं आहे, सतत हलवून घेतलेलं आहे परतून घेताना. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू लागली की त्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहे. जिरे छान फुलले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक करून घेतलेला आहे, तोही छान परतून घेतलेला आहे. कांदा हलकासा लालसर झाला की यामध्ये दोन लहान आकाराचे टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे, तेही छान असे परतून घेऊया. झाकण लावून एक मिनिटभर हे टोमॅटो आपण शिजवून घेणार आहे. आता झाकण काढून टोमॅटो हलवून घेऊया आणि गॅस बंद करून दोन ते अडीच चमचे इथे फेटलेले दही घेतलेलं आहे, हे दही घालून घेऊया. गॅस बंद करूनच दही घालायचे, नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. गॅस बंद करून दही एकजीव करून घेतल्यानंतर परत गॅस चालू करून घेतलेला आहे आणि यामध्ये घातलेले आहेत पावडर मसाले. एक लहान चमचा धने पावडर, जिरे पावडर अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर तीन चमचे. आता हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे ग्रेव्हीला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया दोन हिरव्या मिरच्या. मिरच्या घालून हे मिश्रण परत एकदा हलवून घेऊया. त्याचप्रमाणे यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे मी एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. ग्रेव्हीला खूप सुंदर रंग आलेला आहे आणि वासही खूप छान सुटलेला आहे. आता झाकण लावून एक ते दीड दीड मिनिट आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊया आणि यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले शिमला मिरची आणि कांदा घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. तर शिमला मिरची ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर ही भाजी आपण झाकण लावून सात ते आठ मिनिट छान अशी शिजवून घेणार आहे. मंद गॅसवरच भाजी शिजवून घ्यायची आहे. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे भाजी अजून थोडी कच्ची राहिलेली आहे. मिश्रण थोडंसं हलवून घेऊया आणि यामध्ये ग्रेव्ही छान दाटसर होण्यासाठी इथे अर्धी वाटी कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा बेसनचे पीठ छान असे एकजीव करून घेतलेलं आहे आणि हे बेसनचे पीठ यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. चार ते पाच मिनिटं झाकण लावून ही शिमला मिरची आपण छान अशी मंद गॅसवर शिजवून घेतलेली आहे. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे आपली शिमला मिरची छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये घालूया खूप सारी कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून हे मिश्रण हलवून घेऊया. अर्धा चमचा बेसन तुम्ही ग्रेव्ही बनवतानाही घालू शकता, पण ग्रेव्ही बनवताना जर बेसन घातले तर ही ग्रेव्ही चिकटू शकते किंवा करपू शकते, कारण बेसन हे लगेच दाटसर व्हायला सुरुवात होते. म्हणून इथे मी आधी शिमला मिरची भाजी शिजवून घेतली आणि गॅस बंद करायच्या आधी पाच मिनटं पाण्यामध्ये मिक्स मिक्स करून घेतलेलं बेसन यामध्ये घातलेलं आहे. आणि बेसन घातल्यानंतर पाच मिनटं ही भाजी छान अशी मंद गॅसवर शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे. भाजीचा वासही खूप छान येतोय. आता आपण ही भाजी सर्व करूया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे भाजीला. ग्रेव्हीही खूप छान अशी दाटसर झालेली आहे आणि शिमला मिरचीचा क्रंचही छान असा भाजीमध्ये राहिलेला आहे. अशी शिमला मिरची बनवाल तर घरची बोटं चाकत राहतील आणि एक भाकरी जास्त खातील. अशा पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये झटपट आणि चमचमीत शिमला मिरचीची भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.